ॐ हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कौशाम्बक्षरिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूलचंद्राहिधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 50. प्रिय, जप ध्यान करण्यासाठी बसल्यावर तुझ्या मनात अनेक प्रकारचे विचार येतात, त्यांना तू थांबवू शकत नाहीस. तुझे काम आहे की नियमित वेळेवर जप ध्यानासाठी आवश्यक विधींचे पालन करून जप ध्यान करीत राहणे. जसे की 4 तासांपर्यंत झोप जरी नाही आली तरीही बिछान्यावर पडून राहणे तुझे काम आहे. ध्यान आदीच्या वेळी मनात जे काही विचार येतात त्यांना थांबवू नकोस, त्यांना येऊ दे. नियमितपणे बसून जप ध्यान करण्याचा अर्थ या विचारांशी तुझी ओळख होणे हाच आहे. काही महिन्यानंतर बघशील की आपल्या काही विचारांसोबत तुझी ओळख झालेली आहे आणि तू त्यांचे दोन भागात विभाजन केले आहे. जसे की तुझ्या कामना वासना, तसेच त्यांच्याशी संबंधित काम, क्रोध, लोभ इत्यादी मनाचे विकार. आता असे समज की तुमच्या विभागातील रस्त्यावर एक नवीन पोलीस स्टेशन उघडले गेले आहे आणि तेथे नवीन ठाणेदार म्हणून कुणी खूपच कडक ऑफिसर येतो. तर आता मला सांग की विभागातील गुंडे बदमाश तो विभाग सोडून पळ काढतील की नाही? अशाच प्रकारे तू आपल्या विचारांवर कडक नजर ठेवलीस तर ते सुद्धा पळून जातील. कधी कधी ते येऊन तुझ्यावर आक्रमणही करतील, परंतु जर तू सावध असलास तर तेही पळूनच जातील. आणि जेव्हा कुठल्या वर्गातून बदमाश मुलांना शिक्षक महाशय हाकलून देतात तेव्हा त्या वर्गातील अभ्यास चांगला होतो आणि बाकी विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करून पास होतात. त्याच प्रकारे तुझे मन सुद्धा काम क्रोधादीपासून मुक्त होऊन यथा इच्छा जप ध्यान करण्यासाठी स्वतंत्र होत जाते. आता तुला कळलं असेल, म्हणून विचारांना येऊ दे, केवळ त्यावर नजर ठेव. मला पत्रे लिहित जा. मी श्री श्री ठाकूरांजवळ तुझ्यासाठी प्रार्थना करीत असतो. तुझा नित्य शुभार्थी स्वामी गहनानंद.
श्री रामकृष्णदेव म्हणतात, ईश्वर स्वतःच मनुष्याच्या रूपात लीला करतात. ते फार मोठे जादूगर आहेत. हे जीव जगतरूपी इंद्रजाल त्यांच्याच जादूचा खेळ आहे. केवळ जादूगरच सत्य आहे आणि जादू मिथ्या आहे. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.